नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tharalatarmag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली ही आता प्रतिमाला विचारत असते की तुम्हाला सुभेदारांचं घर आठवत नाही का? तुमचं कुटुंब तुम्हाला आठवत नाही का? तुमची स्मृती पूर्णपणे गेलेली आहे. सायली ही आता रडतच प्रतिमाला सगळं विचारत असते, पण तुम्हाला काही आठवत नसलं तरी चालेल, आपण दोघी आता घरी जाऊया. सायली आता प्रतिमाचा हात हातामध्ये घेते आणि म्हणत असते की अहो, तुम्हाला सासरची आणि माहेरची माणसं भेटली ना, तुम्हाला सगळं काही आठवेल, कारण तुमची माणसं तुमची वाट पाहत आहेत. सायली आता प्रतिमाला घेऊन उठायला लागते. तेवढ्यातच आता प्रतिमा इशारा करून तिला थांब असं सांगते आणि तिच्या हातावरती कविता असं नाव लिहिते आणि ती सांगत असते की माझं नाव कविता आहे. तेव्हा सायली म्हणत असते, काय तुमचं नाव प्रतिमा आहे? त्यावर आता ती प्रतिमा म्हणत असते की माझं नाव कविता आहे, प्रतिमा नाही. सायलीला आता इथे खूप मोठा धक्का बसतो आणि तिला रडू येतं, कारण तिला असं वाटत असतं की ही प्रतिमाच आहे आणि सायलीला इथे खूप वाईट वाटतं. सायलीच्या इथे आता मनात येतं की मला देवीनं जो काही कौल दिला आहे तो खोटा नसणार आहे, माझ्या मनाची साक्षसुद्धा खूप मोठी आहेत आणि ती खरी आहेत. माझं मन मला सांगतंय की ह्या प्रतिमा आत्याच आहेत. गुरुजींनी सुद्धा सांगितलं होतं की तुझ्या मनातली तुझी इच्छा पूर्ण होईल आणि ती इच्छा माझी पूर्ण झालेली आहे. देवीच्या मंदिरामध्ये असं काही वेगळं काही घडू शकत नाही. सायलीचा पूर्णपणे तिच्यावरती विश्वास असतो. सायली ही आता प्रतिमाला आता जाणवून देत असते की ती प्रतिमा आत्याच आहे. आता सायली म्हणत असते की नाही, तुम्ही काही पण बोला, पण तुम्ही प्रतिमा आत्याच आहात. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं की हॉलमध्ये सगळेजण आता सायलीची वाट बघत बसलेले असतात आणि सगळेजण काळजीमध्ये असतात. इकडे आता अर्जुन म्हणत असतो, मम्मा सायलीचा फोन लागलेला आहे. विमल आता अर्जुनला कॉपी देत असते. अर्जुन म्हणत असतो, थांब जरा, आता सायलीचा फोन लागलेला आहे. प्रतापा आता फोन लागल्यावरती म्हणत असतो की आई, मी तुला मगाशी म्हटलो होतो ना तिथे नेटवर्क नसणार आहे, म्हणूनच फोन लागला नसेल. आता इथे अर्जुन हा खूप वेळ ट्राय करण्याचा प्रयत्न करत असतो, पण इथे सायली ही फोन रिसीव्ह करत नसते. पूर्णाजी आता परत अर्जुनला म्हणत असतात, बाळा पुन्हा एकदा ट्राय कर. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो की आपण टेन्शनमध्ये आहे ही गोष्ट सायलीला समजली नसेल का? अर्जुन हा खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. कल्पना म्हणत असते की नेहमीपेक्षा असं काय वेगळं घडलं असेल? तर इकडे आता सायली प्रतिमाला विचारत असते की तुम्हाला तुमची मुलगी तन्वी आठवते ना? प्रतिमा आता इथे नाही म्हणते. इथे सायलीच्या पायाखालची जमीन हादरते. सायली म्हणत असते, काय तुम्हाला तुमची मुलगी सुद्धा आठवत नाहीये? सायली आता प्रतिमाला इथे घट्ट मिठी मारते. प्रतिमा सुद्धा आता सायलीच्या तेवढ्याच मायेने आणि प्रेमाने केसांवरून हात फिरवत असते. सायली खूप आता प्रतिमाला मिठी मारून रडत असते आणि मनातली मनात विचार करत असते, ही मिठी साधी नाही, यामध्ये मायेचा स्पर्श आहे आणि आपुलकी आहे.
प्रतिमा त्या तुम्हाला काहीही आठवत नसलं तरी मी तुम्हाला आता घरीच घेऊन जाणार आहे. तुम्हाला घरी गेल्यानंतर तुमच्या माणसांमध्ये सगळं काही आठवेल, कारण तुम्ही तुमच्या माणसांच्या जवळच आहात. सायली खूप रडत असते. सायली म्हणत असते, ठीक आहे, आपण आता घरी जाऊयात. सगळ्यांना भेटल्यावरती तुमचं मन अगदी प्रसन्न होईल आणि तुम्हाला हळूहळू सगळं आठवायला लागेल. तुम्हाला आमच्या घरामध्ये गेलं ना की सगळं काही हळूहळू आठवेल. आणि प्रतिमा त्याला घरी येण्यासाठी फोर्स करत असते. सायली आता प्रतिमाला म्हणते की आपण आपल्या घरी जाऊया, म्हणून ती तिचा हात हातामध्ये घेते, पण प्रतिमा हात पुन्हा एकदा मागे घेते. सायलीला आता इथे खूप वाईट वाटतं, पण तिला समजत नसतं की प्रतिमाला कसं म्हणवावं. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं की नागराज आणि महिपत या दोघांनी सुद्धा खूप ड्रिंक घेतलेलं असतं. नागराज हा महिपतला फोर्स करत असतो, अरे महिपत घे अजून थोडी, कारण मला तर खूप जास्त झालेली आहे. नागराज आता मनातली मनात विचार करत असतो की प्रतिमा वहिनीचं दागिनं मिळवण्यासाठी मला हे करावंच लागणार आहे, कारण अजून सुद्धा ते दागिने आता महिपतच्या तिजोरीमध्येच आहेत आणि ते दागिने मिळवायचे कसे. इथे नागराज हा काही पण बोलत असतो आणि महिपत हा हसत असतो. तेवढ्यातच तिथे महिपतचा एक माणूस येतो आणि तो म्हणत असतो की ओ महिपत शेठ, तुम्हाला संजू बाहेर भेटायसाठी आलेला आहे. त्यावर आता महिपत म्हणत असतो, आला का तो? त्याला बाहेरच बसून ठेवा, मी आलो. आणि नागराजला म्हणत असतो, ओ नागराज सेठ, तुम्ही इथेच बसा, मी बाहेरून लगेचच आलो. नागराज आता महिपतला म्हणत असतो की सावकाश जा आणि सावकाश ये, आणि तो आता दागिने चोरण्याच्या प्रयत्नांमध्ये असतो. महिपतचा कोट हा बेडवरती पडलेला असतो. आता नागराज त्याच्या कोटमधून किल्ली घेतो आणि त्यांचं कपाट उघडतो. कपाटातून आता सगळे प्रतिमाचे दागिने आणि पैसे तो काढतो. नंतर नागराजच्या असं मनामध्ये येतं की एवढे दागिने एकदम चोरले तर त्याला संशय येईल, तरी पण तो सगळे दागिने आता तिथले चोरतो आणि पैसे सुद्धा. महिपत आत यायच्या आधीच तो सगळे दागिने हे खिडकी उघडतो आणि खिडकीच्या बाहेर ठेवतो आणि पैसे हे खिशामध्ये ठेवतो. पडदा आता व्यवस्थित लावून तो पुन्हा ड्रिंक करायला बसतो, कारण त्याला असं वाटत असतं की महिपतला काही संशय यायला नको. महिपत आता येत येत म्हणत असतो की त्याला मारून टाका, त्याचे तुकडे करा आणि ते तुकडे कुत्र्यासमोर टाका. इथे नागराज हसत असतो आणि म्हणत असतो, काय रे महिपत, काय रे महिपत, तुला रोज माणूस एक मारल्याशिवाय तुझ्या घशाखाली घास जात नाही का? त्यावर महिपत म्हणत असतो, अरे काय करू, घशाखाली माझ्या घासच जात नाही. नागराज आता महिपतला म्हणत असतो की महिपत मला निघायला हवं, कारण वहिनींचे दागिने चोरीला गेलेले आहेत, मला आता इथून निघायलाच हवं. आता महिपत म्हणत असतो, तुम्ही रविराज किल्लेदारांना सावरा, कारण तो कामाचा माणूस आहे. नागराज महिपतला ठीक आहे म्हणतो आणि तिथून जायला निघतो. तर इकडे आता सायलीची सगळेजण घरामध्ये खूप काळजी करत असतात.
पूर्णाजी आता म्हणत असतात की सायली कधी येणार, कोणत्या संकटामध्ये तर अडकली नसेल ना? सगळेजण आता पूर्णा आजीला सावरतात आणि म्हणत असतात की सायलीला काही सुद्धा झालेलं नसेल. अर्जुन इथे म्हणत असतो की सायलीला सांगून जायला काय झालेलं होतं, ती आपल्याला अशी काही सुद्धा सांगत नाही आणि मग ती स्वतःच अशी प्रॉब्लेममध्ये अडकते. आता विमल म्हणत असते की अर्जुन दादा, मी देवासमोर दिवा लावते म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. इथे अर्जुन हा आता सायलीचाच विचार करत असतो आणि म्हणत असतो की अलिबागमध्ये माझा फोन थोडा वेळ स्विच ऑफ होता तर स्वतः लगेच अलिबागला आल्या आणि आज त्या स्वतः फोन उचलत नाहीत, मग मी काय समजायचं? मग त्याच्या असं लक्षात येतं की सायली अलिबागला तरी गेली नसेल ना, कारण प्रतिमा आत्याला त्यांना शोधायचं आहे. पण या घरामध्ये तर प्रतिमा आत्या नाहीत, कारण मी असं त्यांना खूप वेळा पटवून दिलेलं आहे. आता तो असं म्हणत म्हणत थोडा थोडा पुढे जात असतो. सायली डोक्यामध्ये काहीतरी खूळ घालून घेते आणि त्याच गोष्टीचा विचार करत असते. आता तो काहीतरी सांगणार तेवढ्यातच कल्पना म्हणत असते, अर्जुन जरा शांत राहा रे बाळा. त्यावर प्रताप म्हणत असतो की अर्जुन बाळा, आपण थोडेसे पेशन्स ठेवूयात, आपण तिची वाट पाहूया. त्यावर कल्पना म्हणत असते, सायली खूप धीराची मुलगी आहे, तू अजिबात काळजी करू नकोस. अरे प्रत्येक संकटातून मार्ग कसा काढावा हे तिला व्यवस्थितपणे कळतं, मग तू कशासाठी चिडचिड करतोयस अर्जुन? अर्जुन हा घरातल्यांना आता प्रतिमाबद्दल काहीच सांगत नाही, पण त्याला दाट संशय आलेला असतो की सायली ही अलिबागलाच गेलेली असेल. आता पूर्णाजी सुद्धा खूप काळजीमध्ये असतात आणि पूर्णाजी म्हणत असतात की देवा रक्षण कर रे, माझी सायली खूप मोठ्या संकटामध्ये असेल. प्रताप पाता म्हणत असतो की पूर्णाई तू जरा आराम कर, आम्ही सायली आल्यावरती तुला उठवतो, विनाकारण तुझी तब्येत बिघडायला नको. पूर्णाजी म्हणत असते, नाही रे बाळा, मला ती आल्याशिवाय चैनच पडणार नाही. इथे अस्मिता लगेच बोलते आणि म्हणत असते, चल पूर्णाजी तू थोडासा आराम कर, ती आल्यानंतर उठ ना तू लगेच. त्यावर पूर्णाजी म्हणत असतात की नाही, सायली आल्याशिवाय मी इथून कुठे सुद्धा हलणार नाही. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं नागराजने सगळे पैसे आणि सोनं घेऊन आलेला असतो, तर रविराज त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. नागराज आता रूमचं दार उघडतो तर तिथे रविराज बसलेला असतो. आता नागराज हळूच रूमचं दार लावून घेतो. नागराज आता विचार करत असतो की मगाशी तर मी दादाला फोन केला होता तेव्हा तो म्हणत होता की मी बाहेर जाणार आहे, हा घरामध्येच कशाला कलमडलेला आहे. नागराज आता तिथून हळूहळू खाली यायला लागतो. तेवढ्यातच पुढून प्रिया येते आणि प्रिया ही नागराजच्या हातून दागिने घेते. नागराज म्हणत असतो, गुपचूप ते माझ्या इकडे दे. आता प्रिया ही देत नाही आणि प्रिया बघत असते त्यामध्ये काय आहे ते. माझ्या आईचे दागिने सापडले का आणि ते कुठे सापडले असं म्हणून ती नागराजला विचारत असते. नागराज म्हणत असतो की ते दागिने माझ्याकडे दे आणि तुला माहित होतं ना की ते दागिने माझ्याकडेच आहेत ते. प्रिया म्हणत असते की पहिल्यापासूनच मला संशय आला होता, पण कोणत्या कारणासाठी तुम्ही हे दागिने चोरले आहेत ते सांगा बरं. इथे आता नागराज म्हणत असतो की त्या महिपतला पैसे पाहिजे होते आणि तो माझ्या डोक्यावरती येऊन बसला होता, म्हणून हे दागिने मला चोरावे लागले. प्रिया म्हणत असते, मग तुम्ही दागिने ते परत माघारी का आणले? त्यावर नागराज म्हणत असतो की ते प्रकरण माझ्यावरतीच उलटलं म्हणून ते दागिने मी आता परत माघारी आणलेले आहेत. प्रिया आता हसत असते आणि म्हणत असते की वा वा, काय स्टोरी लिहिलेली आहे तुम्ही आणि तुम्ही अट्टल चोरच निघालेला आहात. तुमच्यावरती तर आता एक फिल्मच निघायला हवी. आणि ती सारखी चोर चोर म्हणून ही नागराजला चिडवत असते. नागराज आता इथे खूप चिडतो आणि म्हणत असतो, गप बसतेस का तू आणि ते दागिने सगळे इकडे माझ्याकडे दे. इथे प्रिया म्हणत असते की मला तुमची खिल्ली उडवायला खूप आवडतं, कारण तुमचं सगळं काम हे हास्यास्पदच असतं. इथे आता प्रिया म्हणत असते, तुमचा प्लॅन पूर्ण फ्लॉप झालेला आहे. आता इथे नागराज खूपच चिडतो आणि प्रियाला म्हणत असतो, माझा कोणताही प्लॅन फ्लॉप झालेला नाहीये, तुला तर माहीतच असेल. आता इथे प्रिया ही खूप जोराजोरात हसत असते आणि म्हणत असते, काका मला तुम्ही सांगा तुमचा कोणता प्लॅन हा सक्सेस झालेला आहे. त्यावर नागराज म्हणत असतो, तू जरा शांत बस. आता इथे प्रिया म्हणत असते की तुम्ही माझं काही सुद्धा वाकडं करू शकत नाही, कारण तो व्हिडिओ मी सगळीकडे आता डिव्हाइसमध्ये ठेवलेला आहे आणि तो एकदा मी प्ले केला की तुमचा खेळ संपला असं म्हणून समजा. तुम्ही ते महिपतला सुद्धा शांत बसवू शकत नाही आणि चोरी सुद्धा करू शकत नाही. म्हणून प्रिया ही आता नागराजवरती खूप हसत असते. आता प्रिया म्हणत असते, पण तुम्ही या दागिन्यांचं यापुढे काय करणार? नागराज म्हणत असतो, प्रिया तू जरा शांत बस बर का. त्यावर आता प्रिया म्हणत असते की तुम्ही माझ्याशी पंगा नाही घ्यायचा, एका मिनिटामध्ये तुमचं सगळं भांडं मी उघडं करेल. आता नागराज म्हणत असतो, मला हे दागिने आता दादाच्याच कपाटामध्ये ठेवायचे आहेत, पण तो तिथेच बसलेला आहे, मी त्याच्यापर्यंत हे दागिने कसे पोचू त्याचा विचार करत आहे. प्रिया आता नागराजला म्हणत असते की ऑल the best काका, पण तुम्हाला एक खरं सांगू का, तुम्ही एवढी माती खाल्ली आहे ना, त्याबद्दल तुम्ही मला एक गिफ्ट द्या. नागराज म्हणत असतो की इथेच देऊ का पुन्हा देऊ? प्रिया म्हणत असते की आता नको, परत द्या, माझं एक गिफ्ट तुमच्याकडे उदार राहिलेलं आहे. आता इकडे सगळे सायली आली नाही म्हणून सायलीची काळजी करत असतात. पूर्णाची आता सायलीबद्दल देवाकडे प्रार्थना करत असतात आणि अर्जुनला सुद्धा खूप काळजी वाटत असते. अर्जुन म्हणत असतो की सायली अजून घरी आली नाही म्हणजे सायलीच्या बाबतीत खूप मोठं काहीतरी घडलेलं असणार, मला आता राहवत नाही आणि सायलीबद्दल काही सिरियस मॅटर तरी नसेल ना, असं म्हणून तो खूप सायलीची काळजी करत असतो आणि खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. घरामध्ये आता सगळेजण खूपच चिंतेमध्ये असतात. आता बाहेर सुद्धा विजांचा कडकडाट चालू असतो. हे बघून आता सगळ्यांनाच खूपच काळजी वाटत असते. आता कल्पना प्रतापला म्हणत असते, तुम्ही पोलिसांकडे जाता का तिची कंप्लेंट करायला? आता प्रताप म्हणत असतो की ठीक आहे, मी गाडीची चावी घेऊन येतो. प्रताप आता चावी आणण्यासाठी आतमध्ये निघून जातो. सायली तेवढ्यात तिथे येते आणि घराचा दरवाजा उघडते आणि सगळ्यांना म्हणत असते की मी घरी आलेले आहे. इथे सायलीला बघून घरातले सगळे खुश झालेले असतात. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायली ही घरामध्ये येते आणि तिने प्रतिमाला येताना घेऊन आलेली असते. प्रतिमा ही तिचा चेहरा झाकूनच घरामध्ये एंट्री केलेली असते. आता पूर्णाजी म्हणत असतात की ही कोणती नवीन पाहुणी आहे?
सायली म्हणत असते की ह्या पाहुण्या नाही, त्या आपल्या घरामधीलच आहेत. आता प्रतिमाला म्हणत असते की तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरची ओढणी थोडीशी बाजूला करा. प्रतिमा आता तिच्या चेहऱ्यावरची ओढणी जरा थोडीशी बाजूला करते. तिचा चेहरा बघून आता घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसलेला असतो. मालिका आता यापुढे कोणतं वळण घेते हे बघणं मनोरंजकच कारक ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.